shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस नोव्हेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाने भगवान शिवाचा अपमान केला तेव्हा भगवान शिवाच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला. म्हणजेच या कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान कालभैरव म्हणून प्रकट झाले होते. या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. असे मानले जाते की कालभैरवांची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतबाधा यासारख्या समस्यांचा कधीही त्रास होत नाही. अशा व्यक्तींवर कालभैरवाची नेहमी कृपा राहते. कालभैरवांना क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून देखील ओळखले जाते. तसेच कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून देखील गणले जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार कालभैरव जयंतीला आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी, शत्रुत्रास दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात कालभैरव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कालभैरव हे शिवाच्या गणांपैकी एक मानले जाते. कालभैरवांचा जन्म शिवाच्या रक्तातून झाला होता.
कालभैरवांसोबत नेहमी एक काळा कुत्रा असतो, जो त्यांचे वाहन असल्याचे मानले जाते. कालभैरव आणि कुत्रा यांचे नाते धार्मिक, पुराणिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहेत. कोणतीही देवता आपले वाहन म्हणून त्या प्राण्यांची निवड करतात, ज्यामध्ये त्यांचे गुण प्रतिकात्मकपणे दिसतात. कालभैरवांचे रूप उग्र असून कुत्रा हाही भयंकर प्राणी आहेत. कुत्रा अंधाराला कधीही घाबरत नाही आणि शत्रूंनाही तो कधीही घाबरत नाही. जर शत्रूने रागाने हल्ला केला तर कुत्रा आणखीनच चिडतो आणि कुत्र्याला तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि त्याची मालकाप्रती वफादारीमुळे तो एक निष्ठावान रक्षक प्राणी म्हणून सुद्धा मानला जातो. त्याचबरोबर असेही मानले जाते की कुत्रा वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करत असतो आणि या दिवशी जर तुम्ही कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर तुमचे सर्व दुःख, संकट, अडचणी, शत्रू हे तुमच्यापासून दूर राहतील आणि तुमची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अडचणी, अडथळे, संकट, दुःख या गोष्टींना सामोरे जावं लागत असेल किंवा एखाद्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, त्या शत्रूमुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही घरातून निघून जात नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडायला सुरुवात होते. त्याचबरोबर राहू, केतू, शनीचा त्रास जो आहे तर तो सुद्धा तुमचा कमी होतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक ते दोन गुळाचे खडे टाकायचे आहेत. गूळ आणि पाणी तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. त्या गुळाचं पाणी होईल असं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटीभर गव्हाचं कणिक घ्यायचं आहे आणि त्या जे गुळाचं पाणी आहे तर ते टाकून तुम्हाला ते गव्हाचं कणिक मळायचं आहे. यानंतर ना या कणकेची तुम्हाला एक गोड चपाती बनवायची आहे. आता ही चपाती तुम्ही बनवल्यानंतर ना ती एका ताटामध्ये तुम्हाला घ्यायची आहे आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर आपल्या उजव्या हाताचे करंगळी आणि अंगठा सोडून जे मधले तीन बोटं असतात तर ती तीन बोटं तुम्हाला त्या तेलामध्ये बुडवायची आहेत आणि त्या चपातीवर तुम्हाला अशा तीन लाईन ज्या आहेत तर त्या आपल्या या तीन बोटांनी ओढायच्या आहेत. आता तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग काय करायचं, तर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जे पण तेल वापरता ते थोडंसं एका वाटीमध्ये घ्यायचं, त्यामुळे तुम्हाला थोडीशी चिमूटभर काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी टाकायची, मिक्स करायचं आणि यानंतर हे तीन बोटं त्या तेलामध्ये बुडवायचे आणि त्या चपातीवर तुम्हाला असे ओढायचे आहेत. यानंतर ना या चपातीचे तुम्हाला दोन भाग करायचे आहेत आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे कुत्रे असेल तर तुम्हाला दोन रंगांच्या कुत्र्यांना ही चपाती खाऊ घालायची आहे. मग त्यामध्ये एखादा काळ्या रंगाचा कुत्रा असेल किंवा पांढऱ्या रंगाचा असेल किंवा तांबड्या रंगाचा असेल तर यापैकी कोणत्याही दोन रंगांच्या कुत्र्यांना तुम्हाला ही अर्धी अर्धी चपाती खाऊ घालायची आहे. जर या दिवशी तुम्हाला दोन रंगाचे कुत्रे भेटले नाही तर तुम्ही अगदी एका रंगाच्या कुत्र्याला ही चपाती खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये काळा कुत्रा असेल तर अतिशय उत्तम. काळा कुत्रा हे भगवान कालभैरवांचं वाहन मानले जाते आणि म्हणून जिथे कुठे त्यांचा फोटो असतो तर त्यांच्या शेजारी काळा कुत्रं हे नेहमी त्या फोटोमध्ये असते. आणि जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही चपाती खाऊ घालणार आहे त्यावेळी तुम्हाला तुमचे सर्व दुःख, संकट, अडचणी, शत्रुत्रास दूर होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी कालभैरवांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच तुम्हाला थोडासा भंडारा, ज्याला हळद म्हणतात, तर ती सुद्धा या कुत्र्याच्या मस्तकावरती लावायची आहेत. जेव्हा आपण पिवळी हळद या कुत्र्याच्या मस्तकावरती लावतो तेव्हा साक्षात कालभैरवांची कृपा आपल्यावरती होते आणि आपल्याला कधीही वाईट गोष्टींची भीती वाटत नाही. आपल्यावरती जे काही संकट येतात तर त्या संकटांना सामोरं जाण्याची एक शक्ती मिळत असते. वाईट बाधा, नकारात्मकता ही आपल्यापासून दूर राहते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. हा उपाय स्त्रियांनी केला तरीही चालेल, पुरुषांनी केला तरीही चालेल किंवा घरातल्या मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर उद्या तिथे जाऊन अवश्य तुम्ही दर्शन करा. आणि जेव्हा तुम्ही दर्शनाला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला लिंबांची अकरा लिंब घ्यायची आहेत आणि त्या अकरा लिंबांची माळ तुम्हाला बनवून कालभैरवांना अर्पण करायची आहेत. अकरा लिंब नसेल तर तुम्ही सात लिंबू घेतले तरी सुद्धा चालेल. जो पण व्यक्ती या दिवशी कालभैरवांना लिंबाची माळ अर्पण करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील कोणताही शत्रुत्रास, शत्रुपीडा असेल तर तो नष्ट होतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. या जपाने कालभैरव हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर करतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.